नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत तीन लाख रुपयांच्या घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्याच्या अवघ्या काही तासातच इंदिरानगर पोलिसांनी संशयितासह मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. विकी कैलास कोठोळे, वय अठ्ठावीस, राहणार मखमलाबाद, पंचवटी, नाशिक असे आरोपीचे नाव आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहाय्यक निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना संशयित हा त्याच्या घरी असल्याचे पोलिसांना कळाले. तेथे जाऊन त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने घरफोडी केल्याचे कबूल केली. तेथून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथमिरे, अमजद पटेल, सागर परदेशी, दीपक शिंदे, सौरव माळी, जयलाल राठोड आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.